Hello.
Hello, good afternoon.
Good afternoon.
Manisha बात कर रही हूँ H D F C bank के बिहाफ से।
हाँ जी, बोलिए।
फंड्स के रिगार्डिंग कॉल किया था, कोई रिक्वायरमेंट होगी business loan, home loan, car loan में?
हाँ जी मैम, चाहिए, लोन चाहिए।
हाँ जी, कौन से लोन में रिक्वायरमेंट है आपकी?
मैम, ट्रेन खरीदनी थी।
हाँ जी?
ट्रेन खरीदनी थी मैम।
ट्रेन खरीदनी थी?
हाँ जी।
कितना अमाउंट देख रहे हैं आप?
तीन सौ करोड़ रुपए।
तीन सौ करोड़?
हाँ जी।
रनिंग में कोई लोन चल रहा है जिसकी ई एम आई पे कर रहे हो आप?
हाँ जी मैम।
कौन सा लोन चल रहा है?
साइकिल का।
कौन सा?
हीरो की साइकिल ली है मैम।
ए, चपाती देवा.
संपली.
कस काय संपली?
काल साडी घ्यायसाठी पैसे कसे संपले होते, तशी चपाती पण संपली.
ए, चपाती देवा.
अगं ए पिर्या बाई, कधी तर म्हण घरी या बाई.
नको बाई, तुला बोलवायला मला काय पुरत नाही बाई. एकदा आली का म्हसाड पाण्यात बसल्यावानी जेच बसते दिवस दिवस भर, ते उठतच नाही.
अगं तो जावाच काही नवजुना सांगाव म्हणलं काढा विषय, पण तो काही मूड दिसाय ना वाटतं. जाऊ दे.
ये ना, चहा टाकते तुझ्यासाठी, काही नाही तर भाकर तुकडा खाय, दोन घास खाय, ये बस बस.
अगं भाकर तुकड्यानं पोट भरतं का बाई? मग कळवून भरताय.
काय?
अगं काही नाही, अगं तो जावाला दोन तोंडाचं मधल्या दांडीचं काही केलं म्हणते बाई तिच्या नवऱ्यानं.
दोन महिन्याचं एक दांडीचं हे काय आणलं नवीन?
अगं देरानं केलं, नवऱ्यानं लावलं, असं आलं बाई माझ्या कानावर.
हा, एक दांडीचं म्हणतेय का तू? म्हणजे दोन तोंडाचं एका दांडीचं एक दांडी येती.
हा तेच ते एक दाणीचं.
कशाचं काय केलंय तिला, मलाच केलंय ते काही घेऊन पळते का ग? हे बघ, माझ्या नवऱ्याने मला गळ्यातलं, नाकातलं, कानातलं, पायातलं सगळं केलेलं आहे. माझी हौसच फिटली बाई.
आता बाई पा बाई, अहो पहिल्यासारख्या बाया तरी राहिल्या का बाई? नीट चुगल्या करताय ना बाई. पहिल्या काय बाया चुगल्या करायच्या माय? अहो पहिल्यासारख्या बाया चुगल्याच करा ना बाई आता. आणि मी बी वर तोंड घेऊन अर्ध्यावर सांगायला आले बाई. काय बाई, जाऊ दे, चहा टाक.
जाऊ नका, चहा टाकते, दोनच मिनिटात येते. अजून लई सांगायचं जावेबद्दल, थांबा.
हा बाई, मोठं घर पोकळ वासा, साखर जरा जास्त टाका. हॅलो, बायकोला सोनं नाणं केलं म्हणत्या, कानातलं केलं, पायातलं केलं, हातातलं केलं, कुठं कुठं केलं, काय काय केलं. हम्म आम्हाला ठेवा तसंच गॅसवर. हम्म.
ए, चपात्या कर खायला.
हो करते ना, सकाळ संध्याकाळ चपात्या लाटू लाटू असं वाटायला लागलंय गव्हाचं पीठ संपविण्यासाठीच आमचा जन्म झालाय का काय? कमून एवढं खुश आहे तू?
हा, काय नाही असंच. मला सांग, हा, माझ्या मागं जर पुरी पळाल्या तुला कसं वाटत ग?
मला काहीच वाटणार नाही. तुमच्या माग मुली पळूच शकत नाहीत. तुमच्या माग फक्त कुत्रे आणि ते बँकेचे हप्तेवाले पळू.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था.
अरे तू काय को झक मारने को गया था क्या, जहाँ पानी कम था वहां किश्ती लेके?
तू माझ्यासोबत लग्न करतोस का?
हो करतो, पण माझ्यासोबत गरीब परिस्थितीत पण राहणार का?
हो राहणार की.
माझ्या अडचणीच्या काळात मला साथ देणार का?
हो देणार की.
माझ्यासोबत भांडण न करता राहणार का?
तुला येडबीड लागले काय? डोक्या बिक्यावर पडलायस का काय? तुझ्या गरीब परिस्थितीत राहू शकते, तुझ्या वाईट काळात राहू शकते, पण भांडण न करता अजिबात राहू शकत नाही.
कमून एवढं खुश आहे तू?
हा, काय नाही असंच. मला सांग, हा, माझ्या मागं जर पुरी पळाल्या तुला कसं वाटत ग?
मला काहीच वाटणार नाही. तुमच्या माग मुली पळूच शकत नाही. तुमच्या माग फक्त कुत्रे आणि ते बँकेचे हप्तेवाले पळू.
अहो, सात जन्म हीच बायको मिळावी असा उपवास असता तर काय केलं असतं हो तुम्ही?
मी सकाळ सकाळ जेवण केलं असतं.
एक जमाना होता जेव्हा मोबाईल खाली पडला की बॅटरी बाहेर यायची, आणि आता मोबाईल खाली पडला की दिल, कलेजा, फेफडा, लिव्हर सगळं बाहेर येतं.
हा,
तुम्हाला एक काम धडाचं जमतंय का?
आता काय केलं म्या?
असलं कसलं सिलेंडर जोडलंय ती?
आता नीट तर जोडलंय की काय केलं तेव्हा?
अहो कालपासून तीनदा दूध उतू गेलंय. एक काम धडाच येत नाही म्हातारा.
ताई, एक विचारू का?
हा विचारा.
लव्ह मॅरेज चांगलं की अरेंज मॅरेज?
दादा खरं खरं सांगू का?
हा.
कारला तळून खा नाहीतर उकडून खा, कडूच लागणार ना. असंच काहीतरी.
अरे ऋषार का म्हणून झोपलाय?
मग काय करू?
अरे काम धंदा कर काय तरी.
मग काय होईन?
अरे ऋषा चार पैसे कमवशील.
मग काय होईन?
गाडी घेशील, बांगला घेशील.
मग काय होईन?
अरे आराम करशील ऋषा.
मग आता काय?
सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण ही वेळ वापस नाही येणार, हे वय वापस नाही येणार आणि या आठवणी परत नाही येतील. आणि आपण लोक तरसू या गोष्टींसाठी.